तर नमस्कार मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला थार रॉक्समध्ये ना एक चेंज करण्यात आलेला आहे फ्रंट ॲप्लिकमध्ये. सो तो चेंज देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
The guns out, dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. Just when the bullets fly, I'm the last one to die.
तर नमस्कार मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला थार रॉक्समध्ये ना एक चेंज करण्यात आलेला आहे फ्रंट ॲप्लिकमध्ये. सो तो चेंज देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तसंच टॉप मॉडेल बेस्ट किंवा AX5 हे जे मॉडेल आहे हे बेस्ट, यावरती जे आहे ना मी तुम्हाला सांगणार आहे किंवा कोणतं मॉडेल जे आहे ते बेस्ट ठरतं. की माझ्या हिशोबाने जे आहे ते बजेट सेगमेंटमध्ये जर बजेट थोडंसं तुमचं कमी असेल सो तुम्ही हे मॉडेल जे आहे ते नक्कीच परचेस करू शकता. बाकी फ्रंट तुम्ही व्ह्यू बघा गाडीचा, पूर्ण जे आहे ना तुम्हाला गाडी टॉप मॉडेलमध्ये या ठिकाणी बघायला मिळून जाईल. पूर्ण जे आहे ते फ्रंटला तुम्ही बघू शकता फॉग लॅम्प आणि सी शेपमध्ये जे आहे ते DRL जे आहे ते बघायला मिळून जातं. बाकी जो चेंज आहे मित्रांनो तो चेंज ह्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. पहिले तुम्हाला या ठिकाणी जो आहे ना तो स्पेस बघायला मिळायचा गॅप, बाकी आता जो आहे ना तो गॅप कव्हर करण्यात आलेला आहे. तर हा एक चेंज करण्यात आला, कारण की ड्रायव्हिंग करताना जे हवेचा जो नॉईस आहे तो गाडी आतमध्ये ड्रायव्हिंग करताना यायचा. सो तो जो नॉईस आहे आता हे पॅक केल्यामुळे जे येणार नाही. बाकी तुम्ही जी पहिली थार आहे त्यामध्ये बघू शकता थार रॉक्समध्ये की या ठिकाणी तुम्हाला स्पेस बघायला मिळायचा, आता जो स्पेस आहे तो कव्हर करण्यात आलेला आहे. बाकी साईड प्रोफाईल तुम्ही बघा गाडीची, सेम टू सेम तुम्हाला म्हणजे टॉप मॉडेल ते बेस्ट मॉडेल आहे ना सर्व जे आहे ना गाडी सेम बघायला मिळून जाते. बाकी टॉप मॉडेलपेक्षा मित्रांनो हे मॉडेल बेस्ट काय आहे तर टॉप मॉडेलपेक्षा मित्रांनो तुमचे 5 ते 6 लाख रुपये जे आहे ते ह्या व्हेरियंटमध्ये ना नक्कीच तुमचे जे ना ते पैसे वाचतात, कारण की जे महत्त्वाचे फीचर्स आहे तुम्हाला या गाडीमध्ये देखील ते बघायला मिळून जातं. बाकी तुम्हाला रिव्हर्स कॅमेरा जो आहे तो या गाडीमध्ये मिळतो, तसंच रिव्हर्स पार्किंग सेन्सर जे ते मिळतात, फ्रंटचे जे सेन्सर आहे ते देखील तुम्हाला बघायला मिळून जातात. आणि तसंच स्पीकर आहे म्हणजे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय असा मित्रांनो की टॉप मॉडेलमध्ये ना पूर्ण इंटिरियर आहे ना व्हाईटमध्ये येतं आणि AX5 मध्ये देखील पूर्ण इंटिरियर आहे ना ते व्हाईटमध्येच तुम्हाला बघायला मिळून जातं. आणि सनरूफ देखील जे आहे ना तुम्हाला छोटं सनरूफ बघायला मिळतं. बाकी टॉप मॉडेलमध्ये तुम्हाला पॅनोरॉमिक सनरूफ मिळतं. बाकी तुम्ही जर टॉप मॉडेल घ्यायचा विचार करताय पण थोडंसं बजेटमुळे जे तुम्ही कॉम्प्रोमाइज करताय, सो तुम्ही AX5 जे हे व्हेरियंट आहे सो तुम्ही हे व्हेरियंट जे आहे ना ते परचेस करू शकता. आणि या व्हेरियंटमध्ये जो चालवायला जो फील आहे तो टॉप मॉडेल सारखाच आहे, कारण की जे सीट तुम्हाला AX7L जे टॉप मॉडेल आहे त्यामध्ये जो सीट क्वालिटी आहे तीच सीट क्वालिटी आहे ना मित्रांनो तुम्हाला AX5 मध्ये देखील बघायला मिळून जाते. बाकी जास्त काय गाडीमध्ये चेंज नाही, फक्त जे फीचर्स आहे तुम्हाला थोडेसे जे फीचर्स आहे ना ते कमी बघायला मिळून जातात. म्हणजे 360 कॅमेरा झालं, फ्रंट कॅमेरा, तसंच जे साईड मिररवरती जो कॅमेरा येतो तो देखील आपल्याला या ठिकाणी मिळत नाही. तसंच जे पॅनोरॉमिक सनरूफ आहे ते पण येत नाही, पण जे छोटं सनरूफ मिळून जातं. तसंच रिव्हर्स कॅमेरा, म्हणजे ज्या महत्त्वाच्या गोष्टी मित्रांनो त्या आपल्याला या मॉडेलमध्ये जे ते अवेलेबल होऊन जाते, जेणेकरून आपले एक 5 ते 6 लाख रुपये जे आहे ना ते वाचता हे मॉडेल जर घेतलं तर. बाकी जर बजेट आहे तर तुम्ही THAR ROXX जे टॉप मॉडेल आहे ते देखील परचेस करू शकता. बाकी ब्लू कलरमध्ये गाडी आहे मित्रांनो. बाकी गाडी कशी वाटली कमेंट करा. आणि गाडी ना सावलीमध्ये गेल्यानंतर आहे ना थोडीशी ब्लॅक वाटते गाडी, आणि उन्हामध्ये गेल्यानंतर आहे ना गाडी जो आहे तो ब्लू कलर वाटते. सो हा ड्युअल टोनमध्ये कलर आहे मित्रांनो, यामुळं पर्सनली ना हा कलर मला जो आहे ना तो आवडतो. जे म्हणजे गाडी कोणत्याही एक कलरवरती ना मित्रांनो डिपेंड राहत नाही. आता ह्या साईडनं जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला थोडासा ब्लॅक गाडीचा जो आहे ना तो असा फील येणार आहे की बुवा हा बुवा गाडी ब्लॅक आहे. आणि त्या उन्हाच्या त्या साईडनं जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला ब्लू गाडी जे आहे ते दिसून येते. बाकी अलॉय व्हील जे आहे ना तुम्हाला या गाडीमध्ये पण बघायला मिळून जाता. फक्त तुम्हाला जे टॉप मॉडेलमध्ये ना बॅक साईडला तुम्हाला अलॉय व्हील मिळतं, तर या मॉडेलमध्ये जे ना तुम्हाला अलॉय व्हील मिळत नाही. सो तुम्ही एक अलॉय व्हील जे आहे ते परचेस करून बॅक साईडला लावू शकते आणि हे चाक जे आहे तुम्ही रिप्लेस करू शकता. सो नॉर्मल चेंज करायचं आहे गाडीमध्ये, तुम्हाला पूर्ण गाडी टॉप मॉडेलमध्ये कन्वर्ट होऊन जाईल. बाकी पूर्ण फील तुम्हाला टॉप मॉडेलचाच येणार आहे. इंटिरियर पण तुम्ही बघून घ्या. AX7 मध्ये जे इंटिरियर आहे मित्रांनो तेच इंटिरियर तुम्हाला या गाडीमध्ये पण आहे. तर जर 5 ते 6 लाख रुपये वाचवण्याचा तुमचा विचार असेल सो तुम्ही नक्कीच AX7L purchase करावा. बाकी गाडी चालवण्यामध्ये ना मित्रांनो नेक्स्ट लेवल आहे आणि जो कम्फर्ट आहे एक नंबर गाडी आहे. आणि या गाडीमध्ये मित्रांनो अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की एक जे आपलं टॉप मॉडेल आहे मित्रांनो त्यामध्ये तुम्हाला जो स्पेस आहे ना तो कमी बघायला मिळतो. आणि ह्या मॉडेलमध्ये म्हणजे जे टॉप मॉडेलपेक्षा जे छोटे मॉडेल मित्रांनो त्यामध्ये तुम्हाला स्पेस आहे ना हा जास्त बघायला मिळतो. आता तुम्ही म्हणशाल कसं काय, तर तुम्हाला मी दाखवतो. आता हे बघा, डोर आपण ओपन केलाय, इथं तुम्ही बॉटल होल्डर बघा किती मोठं दिलंय. तसा इकडं या साईडला पण तुम्हाला स्पेस बघायला मिळतो. बाकी जर तुम्ही टॉप मॉडेल जर मित्रांनो बघितला ना तर तुमची 1 लिटरची बॉटल जाणार नाही, इतकी छोटी जागा आहे. म्हणजे 1 लिटरची बॉटल सुद्धा त्या त्यामध्ये जे तुम्हाला ठेवता येणार नाही इतकी छोटी तुम्हाला जागा बघायला मिळून जाते. बाकी स्पेस तुम्हाला याच्यातच जे आहे ते जास्त मिळेल. बाकी ओव्हरऑल गाडी जी ना ती बेस्ट आहे. आपण जे आता सध्या गाडी ड्राईव्ह देखील केलेली आहे. सो नक्कीच जे ना तुम्ही ही गाडी परचेस करा, कारण आणि जे फीचर्स आहे मित्रांनो ते आपल्याला लगभग जे आपल्याला म्हणजे गाडीमध्ये फीचर्स हवे ते फीचर्स या मॉडेलमध्ये आपल्याला बघायला मिळून जाते. जे THAR ROXX म्हटलं तर एक कम्फर्ट आणि डॅशिंग लुक, दोन्ही कम्फर्ट आणि डॅशिंग लुक जो आपल्याला या गाडीमध्ये बघायला मिळून जातो. तर तुमचं काय मत आहे मित्रांनो THAR ROXX बद्दल, तुम्ही मला कमेंट करून सांगा. बाकी असेच नवनवीन अपडेट जे ना आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. सो लगेच खाली लाल कलरचं सबस्क्राईब बटन आहे, तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त शेअर करा. बाकी नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या गाडीवरती हवा आहे तो तुम्ही मला कमेंट करून सांगा. बाकी जो अपडेट आहे मित्रांनो, जो मी तुम्हाला आता सांगितला फ्रंट ॲप्लिकमध्ये जो आहे ना पूर्ण पॅक करण्यात आलेली फ्रंट ॲप्लिक, तर ते फ्रंट ॲप्लिकचं जी इन्फॉर्मेशन मित्रांनो तुम्ही पूर्ण यूट्यूब बघा, पूर्ण यूट्यूबवरती फक्त तुम्हाला हा एकमेव हा पहिलाच व्हिडिओ बघायला मिळेल की जे फ्रंट ॲप्लिक आहे त्यामध्ये जे अपडेट केलेलं आहे ते फक्त आणि फक्त पहिला व्हिडिओ जो आहे तो आपणच अपलोड केलेला आहे. कारण की काल ते परवा म्हणजे 2 दिवसापूर्वीच जे आहे ना गाडीमध्ये हा अपडेटचा जो चेंज आहे तो करण्यात आलेला आहे. सो त्या अपडेटसाठी तरी तुम्हाला मी जो अपडेट दिला त्यासाठी तरी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाकी व्हिडिओ आवडला असेल तो शेअर करा प्लीज. बाकी भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.